वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं या ठिकाणी मुंबई येथे आझाद मैदान ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण, लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी समाज बांधवाला विनंती करतो, या ठिकाणी आझाद मैदानाहून शिवा संघटने संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय मनोहरजी धोंडे सर यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तमाम महाराष्ट्रातील जनतेंना व लातूर जिल्ह्यातील जनतेंना विशेषतः मी आवर्जून आवाहन करणार आहे की समाज कुठंतरी एका छताखाली आला पाहिजे आणि समाजाची धडपड व समाजासाठी कुठं हक्क मागण्याची वेळ ही आलेली आहे. जी हैदराबाद गॅजेटनुसार नोंदी आपल्या सापडलेल्या आहेत, ती नोंदी कायम करण्यासाठी राज्य सरकारकडे आपल्याला मागणी करायची आहे. त्यासाठी मी वीरशैव लिंगायत समाजातील उपजातीतील तेली असेल, माळी असेल, कोळी असेल, साळी असेल, इतर जंगम असेल, इतर उपजातीमधले जेवढे वीरशैव लिंगायतमध्ये उपजाती आहेत, या उपजातींना आव्हान करतो, कुठंतरी आपण एक छताखाली आलं पाहिजे आणि आपली ताकद दाखवली पाहिजे. या अनुषंगानं मी वीरशैव लिंगायत समाजांना विनंती करतो की आपण आज संध्याकाळी मुंबईकडे प्रस्थान व्हावं. आपण एका छताखाली, एका झेंड्याखाली शिवा संघटनेच्या नियोजनामध्ये संस्थापक अध्यक्ष सन्माननीय मनोहररावजी धोंडे सर अनेक मागण्या आपल्या प्रलंबित आहेत. मागण्या जर आपणाला मंजूर करून घ्यायची असली शासन दरबारी, तर आज आपल्याला या ठिकाणी मुंबई येथे उद्या सकाळी ठीक 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण सर्व समाज बांधव उपस्थित राहावं. या आझाद मैदानावर आपल्या सर्व समाज बांधवांना एक समाजातला कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आपणास मी आवाहन करतो. धन्यवाद.